नमस्कार. आपण आज अ, ज्या आले पीक अ, पाहणीसाठी आलेलो आहे, तर हा प्लॉट पूर्णपणे आपल्या मार्गदर्शनाखाली डेव्हलप केलेला प्लॉट आहे. आणि या प्लॉटला आता मागे काय सोडलं आहे किंवा काय फवारलं आहे हे सांगण्यापेक्षा अ, मी तुम्हाला एक आत्ता सांगेल की जो पावसाळी आणि ढगाळ वातावरण झालं आहे, आज जी तारीख आहे ती सतरा नऊ दोन हजार पंचवीस आहे. तर या दिवशी आपण अ, हा प्लॉटवर व्हिडिओ बनवतो आहे. तर याला तीन ते चार दिवस झाले आपण पाठीमागे याला बेस्ट ॲग्रो कंपनीचं ट्राय कलर फवारणीमध्ये घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इफको कंपनीचा नॅनो डी ए पी एक ऐंशी एम एल प्रतिपंपाला आपण फवारणीसाठी घेतला आहे. आणि अ, जी कंदमाशी आणि आळी आले पिकावर पडते त्याच्यासाठी आपण अ, सुमिटोमो कंपनीचं मेशी, अ, ज्याच्यात की दोन कंटेन आहे जे आपल्या आळीला आणि याच्यावर येणाऱ्या त्या कंदमाशीला अ, थांबवतं. तर ज्या शेतकऱ्यांकडे आले आहे तर त्या शेतकऱ्यांनी आत्ता सध्या क ट्राय कलर, मेशी आणि इफको नॅनो डी ए पी हे तीन फवारणीसाठी घ्यावा, ज्याचा तो रिझल्ट तुम्हाला अ, एकदम उत्तमरित्या येईल. धन्यवाद.